आपण पाहत आहात राजगड न्यूज. सत्यता हीच आमची ओळख.
अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीच्या खंडोबा गडावर सोमवती यात्रेनिमित्त भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणावर भाविक रविवारी रात्रीपासूनच जेजुरीत दाखल होण्यास सुरुवात झाली होती. आज सकाळी 11 वाजता देवाची पालखी जेजुरी गडावरून करा नदीच्या दिशेनं मार्गस्थ झाली. यावेळी मंदिर गडकोट आवारात येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत भाविकांकडून भंडाऱ्याची मुक्त उधळण करण्यात आली. भर सोमवती असल्यानं मोठ्या प्रमाणावर भाविक गडावर देवाचे दर्शन घेण्यासाठी दाखल झाले. दुपारच्या सुमारास पालखी सोहळा करा नदीवर आला. त्यावेळी पालखीमधील उत्सव मूर्तींना विधिवत पद्धतीनं पूजा करून स्नान घालण्यात आलं. पुरंदर तालुक्यात यंदा चांगला पाऊस झाल्यानं करा नदी दुथडी भरून वाहतीये. यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाकडून काळजी घेण्यात आली होती. करा नदीला पाणी आल्यानं भाविक भक्तांच्या चेहऱ्यावर आनंद भरून आला होता. मार्तंड देवसंस्थांच्या वतीनं धालेवाडी गेट येथे चहा नाश्त्याची सोय करण्यात आली होती. तसेच पालखी मार्गातील अनेक टप्प्यांवर पालखी सोहळ्यातील भाविकांसाठी जेवणाची सोय आणि चहापाण्याची देखील सोय करण्यात आली होती. प्रतिनिधी ओंकार खेडेकर, जेजुरी. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.